तर बघा काय बातमी आहे, डी एड कायमचेच बंद होणार. आता बारावीनंतर चार वर्षाचे इंटिग्रेटेड बी एड, पण चालू वर्षाचे प्रवेश जुन्याच पद्धतीनं. बावीस मेपासून प्रवेश प्रक्रिया. राज्यात बावीस तेवीसमध्ये एक हजार दोनशे पाच डी एड महाविद्यालय होती, पण दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षातील प्रवेशासाठी अवघे पाचशे एकाहत्तर महाविद्यालयच अस्तित्वात आहेत. बारा वर्षात राज्यातील सुमारे साडेआठशे डी एड महाविद्यालयाची पटसंख्येअभावी टाळे ठोकणे ठोकावे लागले. या पार्श्वभूमीवर नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार दोन हजार एकवीस पूर्वी राज्यातील सर्व दोन हजार एकोणतीस पूर्वी राज्यातील सर्व डी एड महाविद्यालय बंद होऊन त्या ठिकाणी चार वर्षाचे इंटिग्रेटेड बी एड सुरू होणार आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्षात जुन्याच पद्धतीने प्रवेश प्रक्रिया होणार असून बावीस मेपासून डी एडसाठी प्रवेश सुरू होणार आहे. दहा ते बारा वर्षापूर्वी विज्ञान वाणिज्य शाखेतून नव्वद ते पंच्याण्णव टक्के गुण घेतलेल्या विद्यार्थ्याचा कल डी एडकडेच असायचा. दोन वर्षाच्या शिक्षणानंतर थेट शिक्षकांच्या नोकरी संधी मिळते म्हणून दरवर्षी राज्यातील तीन लाख विद्यार्थी डी एडसाठी अर्ज करत होते. प्रवेश क्षमतेच्या दुप्पट तिप्पट अर्ज येत असल्याने पंच्याहत्तर टक्के गुण असलेल्या विद्यार्थ्यांना देखील प्रवेश मिळत नव्हता. पण आता पंचेचाळीस ते पंचावन्न टक्के गुण घेतलेले विद्यार्थी देखील डी एडसाठी प्रवेश घेत नाहीत, अशी वस्तुस्थिती आहे. शिक्षक भरतीस विलंब, खाजगी शिक्षण संस्थांची भरमसाठ डोनेशन अशा कारणामुळे अनेकांनी डी एड करून शिक्षक भरतीची वाट पाहिली, पण भरती दरवर्षी होत नसल्याने ते दुसरा पर्याय रोजगार दुसरा पर्याय शोधत आहेत. खाजगी शिक्षण संस्थेने नोकरीसाठी वीस लाखाहून अधिक रुपयाचे डोनेशन आहे. सध्या प्रवेशाच्या तीस हजार जागा असूनही वीस हजार विद्यार्थीसुद्धा अर्ज करत नाही, अशी विदारक अवस्था आहे. त्यामुळे अनेकांनी डी एड महाविद्यालयाचा गाशा गुंडाळला आहे. त्यात यंदाच्या वर्षी आणखी वाढ होईल असं अधिकारी सांगतात. चालू वर्षातील डी एडची स्थिती कशी आहे? अस्तित्वातील महाविद्यालय पाचशे एकाहत्तर, प्रवेश क्षमता आहे ब तीस हजार, खुल्या प्रवर्गा प्रवर्गासाठी गुणाची अट आहे पन्नास टक्के, आरक्षित प्रवर्गासाठी गुणाची अट आहे पंचवीस टक्के. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात शिक्षक पात्रतेसाठी डी एडऐवजी बी एड करावे लाग लागू शकते. इयत्ता बारावीनंतर विद्यार्थ्यांना थेट बी एडसाठी प्रवेश मिळेल आणि चार वर्षानंतर त्या विद्यार्थ्याला पदवीचे प्रमाणपत्र मिळणार आहे. त्याची अंमलबजावणी आगामी काळात अपेक्षित होईल, पण सध्या प्रचलित पद्धतीने प्रवेश प्रक्रिया राबवली जाणार आहे. शिक्षक भरतीसाठी टी ई टी असणार बंधनकारक. दोन हजार नऊमधील आर टी कायद्यानुसार इयत्ता पहिली ते पाचवीच्या वर्गातील शिक्षक भरतीसाठी टी ई टीचा शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक आणि सहावी ते आठवीच्या वर्गावरील शिक्षकासाठी पेपर दोन उत्तीर्ण असणं बंधनकारक आहे. त्यापुढील वर्गासाठी टी टेटचे बंधन आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार डी एड बंद होऊन बी एड सुरू झाले तर देखील पात्रता परीक्षा कायद्यानुसार बंधनकारक असतील, अशी माहिती संचालक महेश पालकर यांनी दिली. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.